राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 15 ठळक बातम्या. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू असलेला वाद लवकर मिटवा, शरद पवारांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे मागणी. ऑगस्टला कसा डाव टाकतो तुम्ही बघा, 4-5 जाती एकत्र आल्या तर सत्ता आपलीच, मनोज जरांगे यांचे आवाहन. राज्यात वीज दरवाढीविरोधात निदर्शने, मुंबईकरांना वेगळा तर विदर्भवासियांना वेगळा न्याय का, आंदोलकांचा सवाल. नकारात्मक राजकारण सोडा, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे विरोधकांना आवाहन. आनंदवार्ता. सरकारी खात्यात मिळणार आरक्षण, उत्तराखंड सरकारच्या अग्निवीर योजनेअंतर्गत मोठा निर्णय. मुंबईत 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद, एनडीआरएफच्या पथकाने स्वीकारला पदभार. महागाई आणि बेरोजगारीवर केंद्र सरकार मौन, आर्थिक सर्वेक्षणात सरकार म्हणते ऑल is वेल. बिहार राज्याला विशेष दर्जा नाही, संसदेत केंद्र सरकारचे उत्तर, नितीश कुमारांना धक्का. अमित शहांना द्यायचे नाही मराठ्यांना आरक्षण, जरांगेंची गृहमंत्र्यांवर टीका. महाविकास आघाडी 20 बंडखोर आमदारांच्या शोधात, देवेंद्र फडणवीस यांच्या दाव्यामुळे महाविकास आघाडीत खळबळ. मराठा आरक्षण रखडण्यास फडणवीस हेच जबाबदार, विरोधकांवर खापर का फोडता, नाना पटोलेंचा सवाल. आता मुख्यमंत्र्यांची लाडका बिल्डर योजना, अनुभवहीन बिल्डर चड्ढाच्या खिशात 400 कोटी, विजय वडेट्टीवार यांचा एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल. कल्की चित्रपट वादाच्या भोवऱ्यात, हिंदूंच्या भावना दुखावल्याने निर्मात्यांना बजावली कायदेशीर नोटीस. बिहारमध्ये पेपर लीक विधेयक, पेपरफुटीला आळा घालण्यासाठी नवा कायदा तयार, आरोपीस 10 वर्षे जेल आणि 1 कोटी दंड. मराठ्यांच्या भावनांवर राजकारण करू नका, आमदार दरेकरांचा जरांगेंना सल्ला. भारताची परीक्षा प्रणाली फसवी, पेपरफुटीवरून विरोधकांनी सरकारला घेरले, राहुल गांधींचा शिक्षणमंत्र्यांवर घणाघात. जुन्या पेन्शनला सरकारचा पुन्हा नकार, खासदार प्रणिती शिंदेंनी संसदेत उचलून धरला मुद्दा.
मायक्रोसॉफ्टमुळे जगात हाहाकार, शेअर बाजार, एअरपोर्ट, बँकांसह महत्त्वाच्या कंपन्यांचे काम ठप्प. राष्ट्रवादीच्या फक्त पवार गटालाच तुतारी चिन्ह, निवडणूक आयोगाचा निर्णय. आधारभूत दरासाठी सरकारने कायदा करावा, दुधाची किंमत ठरवा, विखे पाटील यांची केंद्राकडे मागणी. 48% कुटुंबावर आर्थिक संकट, भारतीय कुटुंबांना 2024-25मध्ये उत्पन्न व बचतीत घट होण्याची वाटते भीती. या वर्षात GDP 7 टक्क्यांपर्यंत, रोजगाराच्या संधीही वाढणार, केंद्राचा आर्थिक पाहणी अहवाल संसदेत सादर. रोहित आणि विराट 2027च्या वर्ल्डकप खेळतील, नूतन प्रशिक्षक गौतम गंभीरचा विश्वास. भारतीय संघ श्रीलंकेला रवाना. राज्यात झिका व्हायरसच्या रुग्णांत वाढ, 39 रुग्ण आढळल्याने चिंतेत भर. महिना उलटला, विद्यार्थी गणवेशाविनाच, ना कापड, बूट, सॉक्स ना शिलाई, विद्यार्थ्यांसह पालकांची घोर निराशा. पीक विम्याला सर्व्हर डाऊनचा अडथळा, शेतकरी हवालदिल, CSC केंद्रांवर शेतकऱ्यांची गर्दी. किसान सन्मान निधीपासून शेकडो शेतकरी वंचित, अनेक शेतकऱ्यांच्या अर्जात त्रुटी, KYC करूनही खात्यात पैसे जमा झालेच नाही. मुसळधारीने राज्यात हाहाकार, मुंबई पुन्हा तुंबली, विदर्भात मेघगर्जनेसह तुफान संततधार, मुख्यमंत्र्यांच्या प्रशासनाला सतर्कतेच्या सूचना. कागदपत्रांसाठी जावईबापू सासरवाडीत, लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी कागदपत्रांची जुळवाजुळव, बहिणीला झाली भावाची आठवण. पदवीपेक्षा पदविकेला प्राधान्य, पॉलिटेक्निकच्या प्रवेशाकडे गुणवंत विद्यार्थ्यांचा अधिक कल. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.